दर्शनामध्ये न्हाऊ चला, दर्शनामध्ये न्हाऊ चला, मंगलमूर्ती पाहू चला, मंगलमूर्ती पाहू चला.
बोला बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तो सुख करता तो दुःख हरता विघ्न हरता तो सकळांचा.
विघ्नहर्ता तो सकळांचा, विघ्नहर्ता तो सकळांचा.
गणराया तो मंगलकारी सिद्धी बुद्धीचा तो स्वामी.
सिद्धी बुद्धीचा तो स्वामी, सिद्धी बुद्धीचा तो स्वामी.
भक्तीत तल्लीन होऊ चला, भक्तीत तल्लीन होऊ चला, आरतीसाठी जाऊ चला, दर्शनामध्ये न्हाऊ चला, दर्शनामध्ये न्हाऊ चला, मंगलमूर्ती पाहू चला, मंगलमूर्ती पाहू चला.
बोला बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
अंगी उटी शेंदुराची आवड मोठी दुर्वा फुलांची.
आवड मोठी.
मुंबईचा राजा.
बोला सर. नमस्कार, अ, मी शर्मिला शिंदे आणि आज अ, नवरी मिळे हिटलरलाची आमची टीम अ, गणेश गल्लीतल्या मुंबईच्या राजाला आज आम्ही पहिल्यांदा आलो आहे आणि अ, थोडक्यात आमची आरती चुकली, अ, पण दर्शन खूप छान झालं आणि अ, तुमची ऑर्गनायझर्सची सगळी टीम खूप छान आहे, अ, खूप अ, विनम्र आहे आणि सगळ्यांचे चेहरे प्रफुल्लित आहेत. हे एवढ्या गर्दीतसुद्धा हे बघून छान वाटलं आणि अ, मी आशा करते पुढच्या वेळी आम्ही जरा लवकर येऊन अ, आरतीत सहभागी होऊ. पण मस्त दर्शन झालं आणि अ, खूप पॉझिटिव्ह वाटतं इथे येऊन. पुढच्या वर्षी नक्की नक्की येईन मी.
आणि अ, गणपती बाप्पाची मूर्ती एवढी सुरेख आहे की अ, भव्य दिव्य मूर्ती आहे आणि मला आतमध्ये गेल्या गेल्याच असं वाटलं की बाप्पा आपल्याकडे बघतोय की काय. तर खूपच सुंदर मूर्ती आहे आणि खूप छान दर्शन झालं. तर ऑर्गनायझर्सचे खूप खूप धन्यवाद आम्हाला हा अनुभव अ, दिल्याबद्दल.
Thank you. काय बोलायचं? Thank you, thank you so much आम्हाला बोलवल्याबद्दल.
मनाचा गुणगान गातो तुझ्या महतीचा, गुणगान गातो तुझ्या महतीचा. हे रंब एकदंत हे विघ्नहर्ता, हे रंब एकदंत हे विघ्नहर्ता, हे.